या बघा केवढ्या साऱ्या चिंध्या आपण ह्या एका टोपल्यात गोळ्या केल्यात. अक्षरशः भाजी विजी गोळा करतो ना, ठेवतो तशी टोपल्यात ठेवल्यात मी ह्या. आणि ह्या चिंध्यांना काही आकार विशिष्ट काही नाही, कुठल्याही आकाराच्या आहेत, वाकड्या तिकड्या. असं काही स्पेसिफिक पॅटर्न म्हणून मी काही केलेलं नाही आहे. जसजशा आपल्या होत गेल्या गोळा तस तशा मी टाकत. ह्या छोटासा तुकडा आहे, एक ही अशी पट्टी आहे, एक हे आहे, एक हे आहे. काही म्हणजे जे जे तुमच्या शिवणात उरत जातं ते ते सगळं तुम्ही टाकत चला, एका ठिकाणी गोळा करत चला. ह्या सगळ्या अशा पद्धती हे अशा आकाराचं, कुठल्याही आकाराचं, हे तिरपी छोटीशी. आता हे जोडायचं म्हणजे कसं जोडायचं, तर काय करायचं, सगळ्या ह्याच्यात एकच महत्त्वाचा मुद्दा आहे की जे जिथे तुम्हाला ही सरळ बाजू दिसेल, कुठलेही दोन चिंध्या घ्या, कुठलेही दोन. आणि आता जसं ह्याच्यामध्ये हे जरी हे तिरकं असलं तरी ही एक सरळ रेषा आहे, हे लक्षात घ्यायचं. तर सरळला सरळ असं जोडायचं, हे असं सरळ जोडायचं. असे दोन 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 तुकडे तुम्ही जोडत चला. दुसरा प्रकार आहे की समजा तुमच्याकडे जर एखादी पट्टी असेल तर त्या पट्टीवरती आता ही जसा एक तुकडा आहे तर हा असा मी उलट लावून हा एक असा जोडणार. मग ह्या उरलेल्या बाजूवरती एक हा तुकडा दिसतोय, हा असा जोडणार. हे असे करत मी जोडत जाणार. तर आता मी दाखवते हे कसं काय सांगते मी. पहिला प्रकार आणि दुसरा, दोन्ही प्रकारांनी तुम्हाला मी चिंध्या जोडायला शिकवते. हे बघा, सरळवरती सरळ हे घेतलेलं आहे आणि आता आपण सरळ हे जोडायला सुरुवात करणार आहोत. आता जिथे हे कापड संपतं हे साईडला असं करून घ्यायचं. हे मोठी शेंडी आहे थोडी त्याला. आता ही एक पट्टी मिळाली आहे मला जांभळ्या रंगाची. ह्याच्यावरती मी एक हा प्रिंटेड कपडा मिळाला. हा सुलट बाजू खालच्या बाजूला ठेवायची आणि उलट बाजूवर shivan मारायची. हे इथे जोडणार मी. आता ही एवढी मोठी पट्टी उरली, याच्यावर मी काय करेन, एक हा एक तुकडा मिळाला आहे, हा असा ठेवते ह्याच्या बाजूला अगदी. अजून इथे एवढी पट्टी उरली आहे, तर आता मी शोधते एखादी बारीकशी मला जर मिळाली एखादा तुकडा तर मी जोडणार त्याला. तर एक हे मिळाले पिवळा तुकडा, हा इथे ह्याच्यावर ठेवते. आता बघा कसं दिसणार आहे आता हे सगळं. हे मी आधी कापते, हे कापायला सुरुवात करायची. हे जरा तुम्हाला दाखवते काय सांगायचं आहे मला. हे आता उघडून दाखवते आणि प्रत्येक वेळेला प्रेस बीस करायची काही गरज नाही आहे. हे असं उघडा. हे उघडल्यानंतर बघा हे दोन तुकडे आता जोडले गेलेले आहेत. या सरळ बाजूला आणखीन एक आपण कुठला तरी तुकडा जोडू शकतो. आणि हे ज्या पट्ट्यांवरती आपण जोडलेलं होतं हे असं, हे उघडल्यानंतर हे असं दिसतंय. तर हे जे असं दिसतंय ते इथे आता हे कापायला सुरुवात करायची.
एक हे कापलं, एक हे कापलं, एक हे झालं तयार. आता इथे आणखीन एखादं ह्या बाजूला आपण एखादी सरळ पट्टी जोडू शकतो. तसं याचंच आहे, हा एक भाग घ्या, हा सरळ भाग आहे, हा ह्याला मी जोडू शकते सरळ, हा अशा पद्धतीने हा जोडता येऊ शकतो. किंवा आणखीन एखादा तुकडा असेल, हा तुकडा दिसतोय मला, हा जरा लांब आहे, छोटा घेऊया आपण, हा तुकडा आहे, हा जोडू शकते, हा ह्याच्यावरती जोडते आता मी असा. आता हे बघा, हे असं हे जोडून झालेलं आहे. याला कुठलाच एक विशिष्ट असा पॅटर्न नाही आहे. तर ह्याला आता नंतर आपण कात्रीने थोडंसं सरळ करायचं, म्हणजे हे जे तुम्हाला वाकडं तिकडे दिसतंय ना, हे थोडंसं ह्याला सरळ आकार येईल. हे एक सरळ झालं, याला इथे सरळ तुम्ही असं कापू शकता. हे एक सरळ झालं, इथे तुम्हाला वाटतं तर हे लहान करा, हे एक तयार झालं. याला इथून अजून सरळ कापून घ्या. हे तर हे आपले असे तीन तुकडे जोडले गेले. आता हे आणखीन कशालाही जोडू शकता, ह्याच्यावरती आपण जोडू शकतो हे सगळं. या इथे हे सरळवरती सरळ असं जोडायचं. आता हे बघा, हे आपण मगाचे तीन तुकडे जे कापले होते ते एका ह्या पट्टीला जोडले, शिवाय एक अशी जागा उरली होती ते हे जोडलं. आता ह्या भागावरती आपण परत कट करायचं. आता ही समजा जर का आपल्याला खूप रुंद पट्टी वाटत असेल तर ह्याला परत इथे कापायचं. हे हे सुद्धा वाकडं तिकडं वाटलं तर हे थोडंसं सरळ करून घ्यायचं. हे बघा, हे एक जोडलेलं होतं मी, हे हे सुद्धा आता हे वाकडा भाग ह्या कट केला. याला सुद्धा आता हे तिरक्या पद्धतीने, तर ह्याला मी असंच तिरकं ठेवीन आणि ह्याला एखादा दुसरा मी जोड लावीन. जरी ही बाजू तिरपी असली तरी एका प्रकारची सरळच रेष आहे. तर हे आता मी बघते की मला कशावरती हे जॉईन करता येतं आहे, हे असंच्या असं. हे बघा, हे दिसतंय तुम्हाला, ह्याच्यावरती मी हे जॉईन करू शकते. किंवा एक हे भाग, हा तुकडा एक मी असा जोडलेला होता, ह्याच्यावरती मी जॉईन करू शकते हे असंच्या असं. आपण आता ह्याच्यावर हे जॉईन करून बघूया कसं दिसतं. आणि ह्याच्यात कुठलाही नियम नाही, म्हणजे मी मुद्दामून असं काही करत नाही की गडदच्या बाजूला फिक्के लावले, फिक्क्याच्या बाजूला गडद लावले किंवा अगदी चौकोन चौकोनच पट्ट्या घेतलेल्या, असं काहीही ह्याच्यात नियम वापरायचा नाही. ते जे नियम वापरून आपण तुकडे जोडतो ती साधारणतः दुपटी जी डिझाईनची असतात, रांगोळीसारखी डिझाईन्स असतात, ती आपण नंतर शिकूया. ते थोडेसे एकदा हे कसं आहे, चिंध्यांचं एकदा आपल्याला विल्हेवाट लावता आली, विल्हेवाट म्हणजे एकदा उपयोग करता आला की मग बाकीच्याचं सुबक कापून वगैरे ते डिझाईनचं ते सगळं नंतर शिकता येतं. आता बघा, हे एक तुकडा, आता ह्याला मला करायचं आहे परत. ही एक अशीच पट्टी उरलेली आहे, ती पट्टीला मी ह्या इकडच्या बाजूला ही पट्टी जोडते इथे. बघूया आता कसं दिसतं ते.
आता ही एवढी मोठी पट्टी उरली, ह्याला तर मी आणखीन एखादा जोड लावू शकते. पाहते माझ्याजवळ आणखीन काही जोड लावण्यासारखं आहे का, हे एक लावू शकते. हा तुकडा ही सरळवर सरळ आहे ना, नेहमी लक्षात ठेवायचं की सरळ बाजूच नेहमी जोडायची आहेत कुठल्याही परिस्थितीत. हे अजून एवढा मोठा पट्टा उरला, ह्याला मी हे लावू शकते. एक हा तुकडा आहे, हा खालच्या बाजूला घेतला. याचे तुम्ही सांगितलं ना पाहिजे तेवढे प्रकार करू शकता. अजूनही छोटीशी शेंडी उरली, ह्याला आपण काहीतरी लावूया. हे बघा, ही मग अशी पट्टी आपण जोडली होती, ही घेऊया आपण. सुलटवर सुलट ठेवायचं आणि जोडायचं. हे बघा, हे आता हे एवढं मोठं तयार झालं आहे झिंगट. आता हे आपण हे कट करायचं. हे कट केल्यानंतर उघडून बघा, दिसतंय तुम्हाला, हे ह्याला जोडल्या गेले. आता ह्याला आपल्याला मला जर सरळ करायचं असेल तर मी इथून सरळ हे असं कापणार आणि ह्याला इकडनं हे असं उभं कापणार. म्हणजे दिसताना काय वाटतंय छोटे छोटे तुकडे जोडलेत, पण ॲक्च्युअल आपण काय केलं होतं, लहान मोठे वाकडे तिकडे सगळे तुकडे घेऊन जोडत जोडत आपण एक एक आकार तयार करायच्या पाठीमागे आहोत. हे बघा, आता हे झालेलं आहे, ह्याला कापलं मी. आता तुमच्या हळूहळू लक्षात येत असेल की मला काय सांगायचं आहे. हे बघा, हे एक तयार झालेलं आहे, तर हे एक आहे, ह्याला कापलं. आणि अशा प्रकारे बघा मी इथे बरेचसे असे करून ठेवलेले आहेत. हे बघा, आता तुम्हाला कळत असेल की जसजसे हाताला येत जातील पट्ट्या तसतशा जोडत जायच्या. आणि हे बघा, एक एक वाकडा आकार आहे. आता तुम्हाला वाटेल हा वाकडा हे कसा काय जोडणार आहे, तर ह्याला मी नंतर हे असं सरळ कापून घेईन आणि कुठल्याही सरळ बाजूवरती मी ते जोडणार. हे एक आहे, हे एक तयार करून ठेवले. असे भरपूर तयार करून ठेवा तुम्ही आणि मग नंतर जोडून एक साधारणतः चौकोन आयताकृती तयार होतील असं बघा. आणि मग नंतर मी पुढच्या भागात शिकवीन की त्याला जोडायचं कसं, एखाद्या चौकोनावरती म्हणजे आसन करायचं असेल, गोधडी करायची असेल, त्याला कसं जोडत जायचं.